नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली एक हजार चौऱ्याऐंशी क्विंटल, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, किमान दर चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली तीनशे साठ क्विंटल, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, किमान दर पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली तीनशे वीस क्विंटल, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, किमान दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे एक दहा हजार पस्तीस क्विंटल, कमाल दर एक हजार चारशे रुपये, किमान दर नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. खेड चाकण आवक आली दोनशे क्विंटल, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, किमान दर सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये.